नमस्कार मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणि प्रशासकीय वर्तुळात सध्या एका मोठ्या honeytrap प्रकरणामुळे खळबळ उडाली आहे. राज्यातील तब्बल 72 क्लास 1 अधिकारी आणि काही माजी मंत्र्यांना हनी ट्रॅपच्या जाळ्यात अडकवून त्यांचे ब्लॅकमेलिंग करण्याचा प्रयत्न झाल्याची धक्कादायक माहिती नुकतीच समोर आली आहे. राज्य सरकारने हे वृत्त फेटाळले असले तरी सुद्धा विरोधी पक्षांनी या प्रकरणाला लावून धरले आहे. काँग्रेस नेते nana patole यांनी थेट विधानसभेमध्ये पेन ड्राईव्ह दाखवत सरकारला धारेवरती धरलं आहे. चला, या महाराष्ट्राला हादरवून सोडणाऱ्या या honeytrap प्रकरणाची पाळेमुळे नेमके कुठे आहेत आणि यामध्ये नेमकं काय घडलं आणि याचे पडसाद नेमके कसे उमटत आहेत हे सविस्तरपणे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. या संपूर्ण honeytrap प्रकरणाचा उगम काही दिवसांपूर्वी नाशिक दौऱ्यावरती असलेल्या एका राजकीय नेत्याने केलेल्या अनौपचारिक गौप्यस्फोटातून झाला. त्यांनी 72 वरिष्ठ सरकारी अधिकारी आणि काही माजी मंत्री या हनी ट्रॅपमध्ये अडकल्याचे सांगितले आणि ज्यामध्ये नाशिकच्या एका पंचतारांकित हॉटेलमध्ये घडलेल्या घटनाचा देखील समावेश होता. आणि यानंतर नाशिकच्या मुंबई नाका पोलीस ठाण्यामध्ये एका महिलेने तक्रार दाखल केली आणि हे संपूर्ण प्रकरण उघडकीस आले. विधानसभेमध्ये बोलताना अंबादास दानवे यांनी या प्रकरणाचे गांभीर्य वाढवणारा दावा केला होता. त्यांच्या म्हणण्यानुसार या हनी ट्रॅपच्या माध्यमातून केवळ ब्लॅकमेलिंगच नाही तर गोपनीय सरकारी फाईल्स आणि संवेदनशील माहिती देखील बाहेर गेली होती. काही वरिष्ठ सरकारी अधिकाऱ्यांना ब्लॅकमेल करून प्रशासकीय लाभ घेतल्याचा देखील संशय त्यांनी व्यक्त केला. राज्याच्या दृष्टीने हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा असून सरकारने याबाबत भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी देखील दानवे यांनी केली होती. तर दुसरीकडे काँग्रेस नेते nana patole यांनी थेट विधानसभेमध्ये पेनड्राईव्ह दाखवून सरकारला घेरले होते. मला कुणाचेही चारित्र्य हनन करायचे नाही, पण सरकार या प्रकरणावरती संवेदनशील आहे की नाही असा सवाल देखील त्यांनी विचारला. जर सरकारला तुमच्या मंत्र्यांचे प्रताप पाहायचे असतील तर मी हा पेनड्राईव्ह देतो असे आवाहन देखील त्यांनी दिल्याने सभागृहामध्ये एकच खळबळ उडाली. आणि या प्रकरणातील गांभीर्य लक्षात घेता काही अधिकाऱ्यांनी आपले मोबाईल फोन फॉर्मॅट केल्याची आणि माहिती दडवल्याची आणि परस्परांमध्ये समन्वय साधल्याची धक्कादायक माहिती देखील समोर येत आहे. या हनी ट्रॅपमध्ये अडकवण्याची पद्धत देखील अत्यंत चालाख होती. आरोपी महिला स्वतःला गरजू, विधवा किंवा गरीब असल्याचे भासून अधिकाऱ्यांच्या संपर्कात येत असते. सुरुवातीला व्हॉट्सअपवरील संभाषण, नंतर व्हिडिओ कॉल आणि त्यानंतर वैयक्तिक भेटीतून ती अधिकाऱ्यांचा विश्वास संपादन करत असते. आणि प्रत्यक्ष भेटीदरम्यान ती छुप्या पद्धतीने त्यांचे खाजगी क्षणांचे फोटो आणि व्हिडिओ काढायची आणि याच गोष्टींचा वापर करून नंतर सामाजिक बदनामी आणि कायदेशीर कारवाई टाळण्यासाठी अधिकाऱ्यांना ब्लॅकमेल केलं जायचं. आणि मिळालेल्या माहितीनुसार या महिलेने मुंबई, ठाणे, पुणे आणि नाशिक मधील अधिकाऱ्यांना आपल्या जाळ्यात ओढले होते आणि 2016 साली खंडणी उकळल्याप्रकरणी तिच्यावरती कारवाई देखील झाली होती. पण तरी देखील तिने नवीन ओळख धारण करून हे सर्व कृत्य सुरू ठेवले.
या संपूर्ण प्रकरणामुळे राज्याच्या राजकीय आणि प्रशासकीय वर्तुळामध्ये तीव्र प्रतिक्रिया उमटल्या आहेत. गोपनीय माहिती बाहेर जाणे आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांचे ब्लॅकमेलिंग हे राज्याच्या सुरक्षेसाठी आणि प्रशासनाच्या कामकाजासाठी गंभीर धोका आहे. मंडळी, महाराष्ट्रातील या गंभीर honeytrap प्रकरणाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? या गुप्त चौकशीतून नेमकं काय बाहेर येईल आणि या प्रकरणातील सत्यता नेमकी कशी समोर येते हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तुमचे मत आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माहितीविषयक व्हिडिओसाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.